जगातलं पहिलं मराठी OTT platform, मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
की हे जे राजकारण आहे जातीवादाचं, तर ते कुठेतरी बाबासाहेबांची अशी इच्छा होती ते म्हणजे की जातींचा हा जो काही उतरंड आहे ती नसायला पाहिजे आणि त्याच्यासाठीचे जातींचे नामोल्लेख नसायला हवेत. पण आता इलेक्शनमध्येच जातीवरनं उमेदवार दिले जातात, जातीच्या वरनं मतदान मागितलं जातं, तर हे थांबलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, माझं म्हणणं असं आहे की माझं म्हणणं असं आहे की जो चौथा स्तंभ आहे डेमोक्रेसीचा, तो या संदर्भात काहीही काम करत नाही.
मी प्रश्न विचारलाय तुम्हाला.
म्हणजे मी त्याच्याबद्दलच सांगतोय की आम्ही जेव्हा सुरुवात केली, वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी देत असताना हे उमेदवार कुठल्या समाजाचे आहेत याच्यावरनं बऱ्याच जणांना मिरच्या झोंबायला लागलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की वन कास्ट डेमोक्रेसी होऊ शकत नाही, वन कास्ट असेंब्ली होऊ शकत नाही, वन कास्ट पार्लमेंट होऊ शकत नाही. आणि ते हायलाईट करायला हा चौथा स्तंभ कमी पडला असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून ॲज अ पॉलिटिकल पार्टी आम्हाला तो रोल प्ले करावा लागतोय.